जवळ पुन्हा साधन अनेक प्रमाण आली की मग घोटाळा होतो, लक्षात. आणि आता दोन तीन दिवस काय तुमची मला बोलत नसते तर मला पक्क माहिती मला वेगळे. काही ठिकाणी कीर्तनामध्ये अर्थ राहिला नाही, तबला आलेला आहे. आता काही दिवसांनी तबला जाऊन डुलकी सुद्धा येऊ शकते. हो, आम्ही आपलं एकटंच निष्ठावंतन भावन भक्तीन कुणाला देणं घेणं नाही. पण ती रामानंद सरस्वती महाराजांना शिकवलं आणि ती गेल्यानंतर सुद्धा ते पथ्य कसे पाळावे. जसं पती गेला तरी पतिव्रती धर्माला जशी त्याची बायको त्याची पत्नी इमान असते, आणि तशा प्रकारे गुरु गेलेले असले देहानं तरी सुद्धा शिष्यानं त्या पथ्यामध्ये पथ्य असतात, त्या पथ्याच्या मधोमध चालावं, त्याला शिष्यत्व आहे. नाहीतर विनाकारण उपयोग नाही त्याचा, काय करू लक्षात घ्या. हो, ते जमलं तेव्हा ती आरण एवढ्या पंचक्रोशीमध्ये नाही जगामध्ये गाजलं, याचं कारण आहे महाराजांचे पथ्य पाळले, मनावर अंकुश लावला. म्हणून महाराज तुकोबाराय म्हणतात, अरे मना नको नको मना, गुंतू माया जाळी काळ आला जवळी ग्रासावया. मनाला विनवणी केलेली आहे, मन वाईट आहे. हे मना, तुझ्या मनाने तू कुठेही भरकटशील बाबा. काळ आला जवळी ग्रासावया, काळ जवळ आलेला आहे आणि तो ग्रासतोय. माझ्या बोलण्यावर विश्वास आहे ना तुमचा? बर, विश्वास नसेल तर तीन वर्षाखालचा इतिहास आठवा, कोरोनाचा थोडा आठवा. इतके दिवस लोकांना वाटायचं मरण म्हणजे काय, आता गोळ्या औषध आहे की त्याला काय, तीन दिवस ऍडमिट केले की चौथ्या दिवशी डॉक्टर सोडतोय, लय सुख सुविधा निघल्या, कशालाच भीती नाही. त्याला म्हणलं मला शिवाय त्याला काय आता डॉक्टर आपला लय मोठा आहे असं म्हणायचे. पण डॉक्टर तेव्हा दरवाजा लावून बसला आणि डॉक्टरनं बी मास्क लावलं, हे तर जंतू आपल्याकडे येतील, मग मात्र सगळी घाबरली. लक्षात. पंढरपूरचं आमचं हेड ऑफिस सुद्धा बंद, कीर्तनकार बी घरीच. भयंकर नुकसान झालं त्या प्रेटमध्ये, भयंकर नुकसान. एकमेकाला फोन करत होते, तुझं माणसं मरते ती म्हणला, पण आता पुढच्या लॉटलाच गावते श्राद्धाला. सांगतोय मी तुम्हाला, गड सांगण्याची योग्यता असेल तर सांगावं, अन्यथा सांगू नये. फार अभ्यास फार अभ्यास म्हटलं ना तर कीर्तनकारापेक्षा जास्त वेळ आता युपीएससी आणि एमपीएससी करणारी मुलं दहा दहा तास अभ्यास करतात. त्यांच्या पुढे गाथा ज्ञानेश्वरी जर ठेवली, त्याला सांगितलं ह्याच्यावर पीएचडी कर, एक वर्षात पीएचडी केली पाहिजे. ही महाराष्ट्रात आहे, पण ही तर सूत्रबद्धता आहे. बोले तैसा चाले त्याची बंधावे पावले. जसा दोन तास बोलतो kirtan का तसा बावीस तास वागतो का नाही, याच्यावरनं त्याच्या पायावर मस्तक ठेवायचं का नाही हे ठरवायचं आहे. विठाला विठाला. भयानक वाईट काळ आला कोरोना काळ जवळ आल्याचा प्रत्यय सांगतो मी तुम्हाला. पटना लोकांना. कीर्तनकाराची सुद्धा शुगर आहे, बीपी आहे, मरणाचा रोग झाले तरी तीन तीन kirtan करते दिवसात. अरे काळ जवळ यायला लागले, सावध हो. आपली आपण. अरे सावध कधी व्हायचा? तुकोबाराय महाराज म्हणतात, सावध झालो सावध आलो हरीच्या जागरणा, येथे वैष्णवाचे भान जय जयकार,
गरजती
आनंदुरे आजी आनंदुरे, सभाया अभ्यंतरी परमानंदुरे, आनंदुरे आजी आनंद.
रे अजिया
ते आनंद आहे त्याच्यामध्ये. अरे सभाई अभ्यंतरी सगळीकडे अव्यक्त निराकार नाही आकार, आणि जेथुनी चराचर हरी.
चराचर हरेचे भजनी.
म्हणून परमार्थाचं तेवढं दुःख वाटतं बरं का. मी प्रामुख्याने बऱ्याच ठिकाणी सांगतो, कारण आता आपल्याला काही तारखेची आवश्यकता नाही. बोलवलं काय न बोलवलं काय, आता आपल्याला मी मगाशीच सांगितलं तुम्हाला, मुलाचं डोनेशन फी भरायचं नाही, कुठं काही आपल्याला खर्चच नाही. आणि जिथं kirtan तिथं पोटभर मिळतंय जेवायला, नाहीतर आठवड्यातनं सात दिवसापैकी पाच दिवस बाहेर जेवायला आहे, घरी नाही. एवढं सांभाळणारे तुकोबा माऊली माणसं आपल्या परिसरामध्ये आहेत वारकरी निष्ठावंत. तुम्ही आम्ही फक्त प्रामाणिक राहायचंय, लक्षात घ्या. परमार्थामध्ये ज्ञानापेक्षा सुद्धा प्रेम आणि समर्पण वृत्तीला जास्त महत्व आहे, ते सावतू बाबांकडे होतं. म्हणून तुम्हाला मला काळाचं महत्व कळालं. कोरोनामुळे एक पॉझिटिव्ह सापडला ना, अख्ख्या घराला कंपाऊंड, जणू काय आतंकवादी सापडले. आमची मामी आरोग्य खात्यामध्ये, आणि तिला तसलं पीपी कॅट दिलतं घालाय, बॅग एवढं दिसायचं. आणि मी शेजारी एक जण पॉझिटिव्ह आलं म्हणून मी गेलो तर आमची मामी ॲम्ब्युलन्स मधनं उतरली. मी लांबून मी म्हटलं, अहो डॉक्टर तुम्हाला कळतंय का, ती अजून नाही पॉझिटिव्ह, ती घाबरतंय, एकटंच आहे घरी. मग तिनं ती चेन उघडली, म्हणली मी आहे मामी. म्हणली घाबरलेली दहशत सांगतो मी तुम्हाला. जवळ जाणार माणूस कोण? बदाम शिरा कंपाऊंड वाले पैसे, ते चौथ्या पायरीलाच खात होतं बदाम शिरा, तिथलंच माघारी यायचं, ते तिथपर गेलं नाही. आणि रेमडेसिवीर इंजेक्शन, रेमडेसिवीर होतं ना, पंचवीसशेचं इंजेक्शन पन्नास हजाराला विकलं, पन्नास हजार. बघा मी काय काळ, आणि जेव्हा काळ येतो तेव्हा कळतं मग नंतर काय. पण काळावर सुद्धा अंकुश लावणारे निष्ठावंत वारकरी आहेत आमचे इंगळे बाबा. म्हैसगावमध्ये झालेत kirtan त्यांचे, बीडचे इंगळे बाबा, फार विद्वान. इथं लय गायलं सुंदर, लय बोलतंय सुंदर, याला इथं किंमत नाही, वागतंय कसा याला किंमत. तो वैष्णव आहे का, तो भक्त आहे का, तो देश देव धर्म याच्यावर त्याचं प्रेम आहे का, तो निस्वार्थ आहे का? अख्खी संपत्ती पणाला लावली, नव्हे नव्हे सर्व शेत उद्ध्वस्त केलं आरंच्या लोकांनी, पण डोळ्यात पाणी तरतरलं नाही सावतो बाबांच्या. बायको म्हणायची, अहो किती चांगली कोथिंबीर आहे, किती चांगले कांदे होते. हे बघ, अगं उगवलं कुणामुळे? भगवंतामुळे. नाश पावायचं काम कोण? त्याच्या सत्तेनं जर पान हलत नसेल तर हे कृत्य सुद्धा त्याचं आहे. काय समर्पण वृत्ती आहे, लक्षात घ्या. ही समर्पण वृत्ती ज्या सावतो बाबांकडे होते ते सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आले. सोयरे इथं भेंडला केलं, भानवशे जिजाई नावाची मुलगी त्यांची धर्मपत्नी, म्हणून आरंचं सोयरं फक्त भेंडमध्येच आहे. आणि भेंडमध्ये त्यांनी सोयरं केलं. म्हणजे मी हे काम मुद्दाम बोललो, एका kirtan खाली कीर्तनकारांनी टाकलं होतं सावता वंशज म्हणून, लांब तिकडचं मनमाड भुसावळ कडलं होतं. मग मी पत्रिका बघितल्यावर म्हणलं का आम्हाला माहित आहे आमच्या हाकेच्या अंतरावरचे, असं कुठं होत नाही आहे. म्हणून सावतो बाबांनी जो संघर्ष केला, काळावर ही मात केली, अंधश्रद्धा त्यांनी हाणून पाडली, लक्षात घ्या, अंधश्रद्धा हाणून पाडली. आणि ज्ञानेन तत्वदर्शन हा जे मूळ तत्व आहे, काय तत्व आहे? काय जे जे भेटे भोत हे तत्व आहे. मग हे काय? आणि आता मृत्यू जवळ आलाय तरी सुद्धा बंदूक बाजूला ठेवली आणि तिथली माफ माझी विदेशी असावी, बाहेरची स्वदेशी असावी, विदेशी नसावी. काय मोठा अधिकार आहे सांगा. झाशीची राणी, दूध पिणारा बारका मुलगा पाठीला बांधावा आणि तलवार उपसावी, काय माय लक्षात घ्या. थोडं आपल्यावर संकट आलं तर आपण लगेच खचून जातो.
ही गुवाहाटीची, ही गुवाहाटीकडे कामाख्या देवी, बटू भैरव बारका, बटू म्हणजे लहान, भैरव म्हणजे शिव, ही शेवटची विद्या आहे. शांती नाही हो, त्याला कळलं पाहिजे त्यातलं काय आहे. भगवंत हेच सगळ्या दुःखाचं तुमचं हरण करण्याचं काम कोण करत असेल तर भगवंत करतात. आम्ही आम्ही त्याच्यात नाही. तुम्हाला माहित आहे ते जेवायला एक जणाच्या घरी सगळे पाहुणे आले टाकी, मग माहित असेल. आणि केल्यानंतर त्यातल्या एक जणाने त्या घरातले ते बघितलं, अरे रे रे म्हणलं आता पाहुणं तर आत यायला लागले, आता हे कसं करायचं. पाहुणं बघायच्या अगोदर त्यांनी त्याच्यावर काय पाठी पालती घातली आणि बसली जेवाय पंगत पाहुण्यांची. मन सांगतो तुम्हाला, खूप खूप मन घातक आहे. सहज माणसं मनाच्या अधीन राहतात. म्हणजे सारखं खून व्हायचं, म्हणला पाठी खाली बहुतेक त्यांच्या ती म्हणला ती पाठी काढलं तर हाही पदार्थ खाऊ वाटायचे नाही तुम्हाला, म्हणून ती झाकलेलंच बरं आहे. लक्षात तसं मन आहे ना, मन सगळं अनुकूल आहे पण मन दूषित आहे. निश्चित दुःख भोगावं लागेल. मायबाप मायबाप सोडवू शकत नाहीत, त्याला फक्त लक्षात घ्या सज्जन मायबाप, नामचिंतन हा पर्याय आहे. वारकऱ्यांनी बी हे लक्षात ठेवलं पाहिजे. वारकरी बी हे विसरून गेले पाठ. त्यांनी पेटीचं नोटिशन पाठ केलं, तबल्याचे बोल आहे. हो, स्त्री किती सजली याच्यापेक्षा पतीला किती इमान आहे याच्यावरती तिचं पतिव्रत तत्व, पतिव्रत आहे का नाही हे ठरत असतं. लक्षात घ्या. विठ्ठला विठ्ठला. म्हणून काळाची उडी पडली की कुणीही सोडवू शकत नाही. तुम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे. लक्षात घ्या. गावातल्या सगळ्या लोकांनी एकी केली.